माझ्या बाबांनी अजून मुंबईच नाही बघितली.
काय म्हणतस तरी.
ट्रेनमध्ये नाही बसा कसत.
चल गो,
ट्रेन, अहो मी त्यांना सांगलंय तुमका फिराक नेतय, फ्लाईटमधून नेतय. आज आज स्वतःला इतकं वाईट वाटतं मला की मी एवढं कमवत असून, एवढं सगळं असून, हट्टी स्वभाव, हट्टी.
चल गो, काहीतरी काय
माझं घर कधी बंद राहिलं नाही पाहिजे. हा आहे घराला आमच्या कुलूप नाहीये, जुनो आडो असा आडो.
काय म्हणतस तरी.
माझ्या माझ्या पश्चात काय करायचं ते करा, मी घरात कुलूप लावचंय नाही, माका कुलूप लावून काही जावचा नाही.
अरे वा, सही.
हट्टी स्वभाव. गेल्या वर्षी आईला मी पहिलं मुंबईत आणलं आणि ह्या वर्षी आणलं तिला चार चार दिवस. ते सुद्धा घरी कुत्री मांजरं असल्यामुळे आई पण चार दिवसाच्या वर राहत नाही. तिला हट्टाने घेऊन आले आणि चार गेल्या वर्षी तिला आणून मी तिच्या सगळ्या जुन्या मैत्रिणींच्या घरी फिरवलं तिला.
हो,
कोण भांडूपला होती, कोण गोरेगावला होती, कोण अंधेरीला होती, सगळ्यांच्या घरी एका दिवसात घेऊन गेले, मस्त तिला फिरवलं.
सो स्वीट.
पण एवढं त्यांना माहीत नाहीये अजून. कधी कुठे फिरले नाहीत, कधी कोणाच्या फंक्शनला गेले नाहीत, चार लोकांमध्ये नाही, काय कसंच काही नाही, एवढंच.
तेवढंच
आणि घरी जेव्हा लोक येतात आणि बोलतात, ओ तुमची मुलगी असं असं करते, तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं? काय काय ठीक आहे, काय ओके, म्हणजे काय काय नाही त्याच्यामध्ये.
त्यात काय. हा <laughs> ठीक आहे, एवढा काय त्यात.
पण त्यांची एक घाणेरडी सवय की आता त्यांना माहिती झालं की मी घरी आल्यानंतर लोक फोटो वगैरे काढतात ना. तर मागच्या वेळेला काय झालं की असे टुरिस्ट आले होते, त्यांना माहीत नव्हतं माझ्याबद्दल, की रॅन्डम. आणि हे त्यानंतर तुम्हाला माझ्या मुलीसोबत फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा आहे तुम्हाला माझ्या-?
आहे.
मी मी आतमधून ऐकते, म्हटलं बाबा काय वेडे झालेत की काय, नाही सगळे येऊन फोटो काढतात म्हणून तुम्हाला काढायचंय का आधीच विचारतो म्हणा. मग तेही म्हणाले हा ठीक आहे आता काढू.
आता काढ तुम्ही म्हणतास तर काय करशा.
मी म्हटलं बाबा असं नका करू, हे काय करताय. आणि नंतर टुरिस्ट कसं कधी कधी सकाळी चेकआउट करतात, पाच वाजता वगैरे जायला निघतात.
हम्म.
तर पाच वाजता निघताना बाबा त्यांना विचार, फोटो काढायचा असेल तर मी
फोटो काढायचा आत्ताच
हा.
उठू?
मोठं
आणि उठवतात येऊन पाच वाजता. अगो ते इतक्या लांबसून इले, वाज फोटो काढलास तर काय जाता इतक्या काय.
डेंजर आहेत.
मी म्हटलं बाबा मी झोपायला येते, चार दिवस आरामासाठी घरी येते, नका उठवू मला.
आरामात नका उठव.
पण नाही, त्यांची इच्छा आहे, ते लांबून आले, तू फोटो काढ. कारण ते सकाळी कसे आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा रेडी वगैरे होतो, मी भूतासारख्या हातरुणातून उठान फोटो काढू, काढा फोटो. तेवढे एवढं हे आहे त्यांना, म्हणजे त्यांना माहीत नाही की मी काय, कारण ह्या इंडस्ट्रीशी आमचा काही संबंधच नाही ना.
हम्म, कॅरेक्टर.
गावातली लोक आम्ही, गावात नाही केलेलं, फक्त ते आयुष्याने धक्के दिले, ते काहीतरी करायचंय काहीतरी करायचंय म्हणून बाहेर पडलो आणि असं असं एकटे एकटे करत आलो.
कमाल आहेत, कॅरेक्टर आहेत बाबा तुझे. <laughs>
तुम्ही भेटाल तर तुम्हाला कळेल.